तर आज स्पेशल फिश करी बनवणार आहे आणि आजचा वार आहे बुधवार, कारण का ही व्हिडिओ मी गुरुवारी अपलोड करणार आहे. परत कमेंट मला येतील की ताई गुरुवारी फिश का खातस, तर नॉनव्हेज गुरुवारी नसतंच आमच्या घरामध्ये. तर बघू शकता इथे मी मासे स्वच्छ धुवून घेतलेत आणि वाटण ग्रेव्हीमधले करणार आहे. तर ही पद्धत इकडे करतात, तर आमच्या तिकडे कोकणात तर नव्हती, पण खरंच खूप छान लागतात ग्रेव्हीतलं पण सुद्धा मासे खूप छान. तर काय झालं, अचानक लाईटसुद्धा गेली, त्यामुळे ते अंधार दिसते. तर रात्रीचे वाजून गेले होते, 10:45 वाजायला आले होते आणि माझा स्वयंपाक चाललेलं, कारण का मार्केटमधून लेट आल्यामुळे. तर आता मस्त छान मसाला भाजून घेणार आहे आणि कोथिंबीर आणि खडा मसाला घेणार आहे. ते हे मेन दोन महत्त्वाचे माझ्यासाठी खडे मसाले आहेत, बाकी मी यूज करत नाही. आणि मासे ना स्वच्छ धुवून घेतलेत, कारण का जर चुकून घाण राहिली तर वास येतं. आणि भाकरी पण तयार करून ठेवली होती, कारण का ऑलरेडी खूप उशीर झाला होता जेवणाला, त्यामुळे तर वाटण वगैरे करून घ्यायचं होतं. महत्त्वाची भाकरी झाली होती, मग त्याच्यानंतर मसाले वगैरे भाजून घेतले होते, त्यामुळे आता वाटण पण छान झालेलं आहे. आणि जर ही रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नेक्स्ट मी नक्कीच ब्लॉग बनवेन त्या रेसिपीचं. तर आज गडबड झाली, कारण का ऑलरेडी उशीर झाला असल्यामुळे भूक पण लागली होती, त्यामुळे झटपट मला बनवायचं होतं. तर आता छान असं भाजून घेणार आहे मसाला. तर ज्यावेळेस आपण तेलात मसाला टाकतो ना त्यावेळेस तडतडतं उडतं ते, त्यामुळे झाकण ठेवलं होतं. आणि मी हा मसाला आणला होता फ्राय करण्यासाठी, पण फ्रायला टाईम नव्हतं, त्यामुळे ग्रेव्हीतलं बनवणार होते. तर इथे मस्त आता मसाला छान असं भाजून घेणार आहे. तर जेव्हा आपण मसाला छान भाजतो ना त्यावेळेस टेस्टसुद्धा चांगली येते जेवणाला. तर नक्की ट्राय करा, जर कोणाला पाहिजे असेल ना रेसिपी माझ्या पद्धतीने तर मी नक्की रिटर्न शेअर करेन, फक्त कमेंट करा सर्वांनी. तर गंमत अशी झाली होती की यांच्या मित्राने फिश आणले होते आणि मला तर खूप कंटाळा आला होता, पण ते बोलले नाही मला खायचे आहेत. तर बोलतात ना मध्यरात्री काम, तसं झालं आहे काम. तर इथे ना मी टेस्ट घेऊन बघितली तर थोडं तिखट नव्हतं, त्यामुळे मी वरून रिटर्न मसाला टाकला आहे, तिखट पावडर टाकले, का तर याने कलरसुद्धा येतो आणि थोडं तिखटसुद्धा होतं. तर आता छान असा मसाला भाजून झाल्यानंतर फिश टाकणार आहे, कारण का जोपर्यंत मसाला आपण भाजत नाही तोपर्यंत फिश टाकायचे नाही, नाहीतर मासे जास्त असे शिजले ना की मग ते असे पूर्ण कालवणात मिक्स होऊन जातात. तर कधी फिश फ्रेश असतात किंवा नसतात, तर मासे ना तुम्ही नक्की असं बघून आणा बरं का. तर माझ्या असं बोलताना फिश आणि मासे रिमिक्स होते, तर समजून घ्या बरं का. तर ही रेसिपी तुम्हाला रिटर्न मी सांगते, पाहिजे असेल तर नक्की मी शेअर करेन आणि अगदी सोप्या पद्धतीत आहे. तर इथे बघू शकता घड्याळाच 11 वाजून गेलेले आहेत, अंधार बाहेर भयानक पडलेला आहे. त्यात माझी आता धावपळ चालू झाली असल्यामुळे आजार पण परत पाठलाग करत आहे, तर लाईट घालवली असल्यामुळे काहीच दिसत नाही. तर इकडे आपले तयार आहे फिश करी. तर आज खूप वैताग आला होता. हे मस्त निवांत दोघं आपली झोपलेली जेवणाची वाट बघत, आणि मग माझी तर तयारी झाली होती सर्व जेवणाची. तर या सर्वांनी फिश करी खायला.